नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, तर बघू शकता बघा आमच्याकडे किती पाऊस आहे. रात्रभर पाऊस चालू आहे, म्हणजे काल दुपारपासून नाही, काल सकाळी जे चालू झालाय पाऊस ती रात्रभर बी. रात्री तर एवढा मोठा मोठा पाऊस आला आणि सकाळपासून बी पावसात जोर. तळ्याचं पाणी जवळजवळ दिसायला बघा, ही चारीनं पाणी आमच्या रस्त्यानं तळ्याकडे चाललंय. दड गावात जायला बी येत नाही आणि यायला बी येत नाही. बघा हे असं पाणी वाहतंय बघा, बदा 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 पाऊस पडतोय या. हे बघा, हे खळा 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 पाणी वाहतंय. पहिला कसं उमकाळतंय पाणी. नदीच्या वरचं पाऊस आला म्हटलं का नदीच्या वरचं खळा खळा पाणी वाहतो का इथं, दंड वाहिल्यासारखंच पाणी वाहतंय या. बघा किती पाऊस चालू आहे. बघा दिसलं का पाणी, वरनं पाणी येतंय हे असं खाली तळ्याला जातंय पाणी. लय म्हणजे लय मोठा मुसळधार पाऊस चालू आहे बघा. आता जरा कमी आला, तेवढं थोडकास जरा कमी आलाय, पण आबाळ सगळं एक आहे का. हो पळतंय आबाळ, पण आबाळ काळ भंगार ढगायचं नुसतं. लय पावसाचा जोर वाढलाय, लय म्हणजे लय अतिशय पाऊस आहे. आमच्या पोरासनी तर बघा शाळेला जायला येत नाही काय नाही. जाणार कसं का तळ्याच्या पलीकडे गाडीत जात नाही. आता सांगायचं मास्तरासनी फोन करून आमच्याकडे पाऊस आहे. लेकरं बाळात एवढं पाऊस म्हणतोस तर लेकरं बाळासनी घरी शिकवतो म्हणायचं, काय तर शिकवायचं घरीच आपलं करत बसा म्हणायचं पुस्तकातला अभ्यास. अव जीवापेक्षा शाळा महत्वाची आहे का तुम्ही सांगा. कारण लय पाणी हो का तळ्याचं पाणी तर वापस झालं, पांढरं शिपट पाणी कुठं शिरलंय, निम्या रानात पडेल पाणी शिरलंय ना इकडे पार तर रानाला चिटकून पाणी आलंय अलीकड. इतका पाऊस झालाय, लय म्हणजे लय अफाट पाऊस झालाय. तुमच्याकडे आहे का पाऊस असा चालू? पूर तर सगळीकडे माहिती आल्यात आहे, पण पाऊस काय थांबायचं नावच घे नाही. अजून पण पाऊस चालूच आहे मोठ्या मोठ्या. काय करायचं, माहिंदाळा मोठाच्या मोठा पाऊस आहे. बसती तर खाटावरच पाऊसच लय मोठा लाट यायला लागलाय. का करायचं, दोन भाकरी करायच्या ते या आणि काय एखादी दसमी बिसमी करून खायची, नाही तर नाही बी खायची. कुठं भूक कशाची लागायची येळभर घरात बाहेर म्हणून असं जायचं नाही. कालच्या कापड कालची अजून शेडमध्ये वाळते ती या, आजचे कापड तसेच पडले ते अजून धुयाच्या धुया जावं तर बदा बदा अजून ही अंगावची आहे ती भिजून बसायची अजून. म्हटलं पाऊस उघडल्यावर बघू पुन्हा, उघडेल की थोडा तरी यावेळी यातनं उघडलच की, का नाही उघडत. अव दिवसानं तोंड म्हणून कालच्यानं डावलंच नाही, कसला दिसते बघायच भेटला नाही आम्हाला. काय करायचं, माहिंदाळा पाऊस आलाय आता, हे मका हे काढा यायच्या लय अवघड होऊन बसलंय. मका दसरा झाल्यावर काढा येते पर लय अवघड. हे आता आमच्या आत्याची काही मका तर नेहमी अर्धी पडली पडायला साईडनं त्या झाडाकडून मोठ्या मका पडली तिकडं.
पावसानं लयच म्हणजे लय डेंजर काम केलंय बघा. ज- होणाऱ्या माणसांचं लय माहिती नुकसान झालं बघा, लय म्हणजे लय नुकसान झालं. त्या भागात बऱ्याच लोकांचं नुकसान झालं. त्यात माझी बी नातेवाईक आहे ती दोन तीन, त्यांचं बी नुकसान झालं. जनावरांच्या शेडमध्ये पाणी शिरलं, जित्राबासनी बसाय आलं नाही, उभा जनावर करून त्यांनी ठेवली, घरातनी पाणी शिरलं, रातचंच गबाळ दुसऱ्याच्या घरात हलवलं. असं लय म्हणजे लय नुकसान होणाऱ्याचं झालं या. का ती म्हणते ती आता पूरग्रस्तासनी मिळते की काय तर मदत सरकाराकडून, ती मिळाय पाहिजे त्यांना. किती मदत भेटली आणि काय झालं तर नुकसान झालेलं नाही, पहिलं होतं तसं भरून मिळतं का? काय नसतंय मायंदाळ नुकसान. जित्रावाचं पोट भरत नाही ती, वैरणी नाही त्या असून वैरणी घालाय येत नाही तर खाया येत नाही त्या जित्राबासनी. असल्या पावसात काय होणार आहे सांगा तुम्ही? पाऊस असला लागून राहिल्यावर काय खाणार आहे ते जित्रावर? काय नाही. मसराचं कसं बी ते पावसात चरते ते, आमच्या इकडे माळाच्या रानाला चरते ती बरं का, पण शरीराचं माझ्या शरीराचं कालच्यानं लय हाल चालले ते. घातलं होतं याल ही बांधाचं कापून काल दुपारी घटीभर उघडल्यावर, ती बी कडू शर्ट खायना ती. तर मका बिका नाही सांगावं ह्यांना, मका टाकाय शर्टाला जरा. वादळीनं संधी चारली तरच हाय, नाही तर डेरीतनं एखादं गोळी पेंडीचं पोतं बितं आणा म्हणते पैशावर. का करायचं गोळी पेंड मग चारली मी खाते ती शर्ट, एक शिळी खाते तर एक खात नाही, हे असली आहे ती शर्ट बी. काय ह्या पावसानं मायदाळी फजिता लावली बरं का. शेतकऱ्यांचं हाल आहे तर नोकरदारांचं काय हाल नाही तर ह्यात, तर शेतकऱ्यांचं मायदाळ हाल आहे तर ह्या पावसाचं. शेतकऱ्यांचं चौकून नुकसान होतं या जित्रावाच्या पोटाला. शेतकऱ्याला काय वा, शेतकऱ्याला काय वाटतं आपल्याला नसलं तर चालेल एका टायमाला, पण जित्रावा पोटाला फुगली पाहिजे, ती केली पाहिजे ती. ही लोक इकडे मेंढर बिंढर घेऊन येते ती, कालच्यानं काय नाही बघा काय करते ती. हिंडवाय आणली तर झाडाच्या आडोशाला बसते ती, खात नाही ती मेंढर. आणि ती लंगाडते ती वादळीनं कुठं काट घुसलं मोडलं म्हणजे फुगते तर पाय नक्या. त्यामुळं लय आपदा जनावरांची जनावरांची. तरी आमच्याकडे व्हायचं बरं आहे, माळरान असल्यामुळे निपळीचं पाऊस याल येऊन गेला का दहा पाच मिनिटात लगेचच हे होतं या, हडकतं या, म्हणून शाना जरा बरं आहे या. नाहीतर काय ना या खालच्या भागात तिकडं माझ्या माहेरकडच्या साईडला चिखला चिवजाराचं लय आपदा. जित्राबाच्या खाली मुलकाचं चिखलाचं ढू पाणी साठतंय, चिकुल रिडबीड होतंय, मग ते मुरुम आणून टाकते ती. आपल्या दारात सगळ्या मुरुमच आहे असतानाच त्यात ह्यांनी आता ही तसली कचखडी टाकली या, ती बरं आहे पाणी जातंय निथळून कोणकडे बी खाली निघून जातंय या. एवढंच की नाही ही होत नाही दारात, किचकिच होत नाही या. काय करायचं, सगळीकडे एक झालंय, कोणीकडे पाऊस कमी आहे कोणीकडे जास्त आहे म्हणायला नाही, चौकड सारखंच दिसतंय बघा, चौकड असंच दिसतंय, पडतंय बदा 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 बदा.
सुधरणच झालंय काय, कंचच काम सुधरणा झालंय या. या पावसानं वादळीनं लेकरांचं हे लय मायंदाळ शाळेचं बी नुकसान होतंय. जाया यायचं येत नाही तर का करायचं. त्या ग्रुपला आलंय मराठी शाळेच्या तर लांबच्या वड्याच्या पलीकडच्या पाणी वाहत असलं पालकांनी घालवा येत असला या, नाही तर पाऊस आहे तोपर्यंत पोरासनी शाळेला पाठवू नका म्हणून पाठवलं. या अंकिताच्या शाळेत तसं काय पाठवलं नाही, पण नाही तिला लावली दोन रोज शाळेत लावली नाही तिला. कर म्हणलं अभ्यास आता घरी. गावा गावात आणाय जायचं ही भिजत येणार पुन्हा आजारी, आधीच आजारी गे मागच्या चार दिवसात आजारीच होती आधीच तर. सर्दी डोकं तापण आपण सोसू शकत नाही लेकरं तर काय व होईल का. लॉकडाऊन मध्ये इतकं माहिती शाळेचं नुकसान झालं ते कोणी भरून काढलं का? आ रोग आला रोग आला का कोरोना आला कोरोना आला म्हणून शाळाच बंद. तवा कुठं शाळेला पाठवायचं. आता ही पावसानं ही आता बंदच आहे. ती वरनं कसलं सांगितलं या मोबाईलला पाऊस आहे चार रोज म्हणून, कसला रेडी इशारा दिला या सांगत होतं बाहेर यांनी बातम्याला सांगितलं या कसला इशारा दिला या पाऊस लय मुसळधार अति मुसळधार येणार आहे अजून चार दिवस पाऊस आहे. का करायचं चार दिवस पाऊस अति मुसळधार म्हटल्यावर काय चित्राब राहते ती बी चित्राबाऱ्यांची. मी काय म्हणते रासार पाऊस किती बी यावा पण दिवसा उघडावा. जे त्याला जे त्याची कामं सुधारते ती सगळ्यांची ज्याची त्याची सोय लागते. रासार माणसं झोपते ती किती काय येईना पाऊस तिकडं, पण दिवसा उघडावा. हे दिवसा बी येतंय रासार बी येतंय, नाही मोठा येईना दिवसा तर बिरी बिरी चिरी चिरी चालूच आहे. हे असल्या पावसात तर काय सुधरतच नाही. टोकरीत किड पडल्यावर होतं या कंच काय करावा आणि कंच काय ठेवावा. हे दारात तर माहिती गावात का गावात झालं या कोपऱ्यात इकडं कणगी कुणं तिकडचा एक कोपरा काल काढला या खुरपून पर इकडचा राहिलाय की. आणि सकाळ सकाळ काढलं झालं दहाच्या नंतर जे पाऊस लागला ते अजूनपर्यंत पाऊसच उघडला नाही, ते का चालूच आहे. काय करायचं देवा उघडू दे बाबा पाऊस उद्या जरा निपळे. ती म्हणते देवा बी म्हणेल नसला म्हणजे पाऊस देवा पाऊस पाड म्हणताय आणि लावला म्हणजे पाऊस बंद कर म्हणताय. देवाला तर काय एक कोड आहे हाय की कामाकामी झालाय पाऊस आता. देव बी दिला म्हणजे खावा म्हणतो किती वेळ खावा आणि नाही म्हणजे काहीच नाही मारा म्हणतो उपाशीच. अशी कंडिशन झाली या. तर काय निसर्गाच्या मोहर काय कोणाला चालतंय बी. निसर्ग आहे शेवटी. आपल्याकडे ही हाल हाय, कोकणात कसं असेल? कोकणात लय पाऊस असेल हा. कोकणाकडे कायमच पाऊस असतो म्हणते ते. औंधा तर किती पाऊस असेल तर घर ते कवलारूची बिवराची पाक गेली असतेली भाऊ. कोण कोण कोकणात हिडिओ बघतंय सांगा, असला कोकणात पाऊस तर आहे का मला सांगा कमेंट मध्ये.